हाय हॅलो नमस्कार, मी पायल, आपलं नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कशा असाल तर खूप मजेत सगळेच असणार आहे, कारण दिवाळी सण आला आहे. दिवाळी सण म्हटलं की सगळ्याचा आवडता सण. आता कारण काही असं सगळ्यांचं पुढे, पण सगळ्यांनाच आवडतो हा सण. तर सकाळी आहे ना रिषभ त्याच्या शाळेमध्ये आहे ना दिवाळी पार्टी होती, तर त्यामुळे तो सकाळ सकाळ गेला शाळेमध्ये आणि देवांची पूजा केली, गॅसची पूजा केली. आणि या दिवशी आपल्याला सगळे असं घराची स्वच्छता तर आपण दिवाळी येणार या अगोदरच करून घेतली असते, पण सगळं सकाळ सकाळ असं पूजा करून घेतलं ना खरं खूप छान वाटतं. आणि सकाळी मी अशी पूजा केली देवांची अगोदर, कारण आहे ना दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे उल्हास मावत नाही. आता फराळीचं बनवायचं होतं, पण इतकं प लवकर म्हटलं म्हणजे सकाळी एवढं नव्हतं बनवायचं, कारण परत पूजा करायची होती. तर या सगळ्या गोष्टी म्हणून मग म्हटलं जाऊ द्या, संध्याकाळी आपण फराळीचं निवांत करता येईल. तर अगोदर आहे ना देवांची पूजा करून घेतली आणि गाई वासरू मी सकाळीच काढून ठेवलं आणि त्यांना हळदी कुंकू लावून पूजा केली. फक्त पूजा प्रॉपर मी संध्याकाळीच मांडणार होते, तर डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळीच दाखवते. आणि हे मी आहे ना तुळशीच्याच आकाराचे दिवे आणले आहेत, तर ते दिवे लावून घेतले. आणि या दिवसापासून आपल्याला दिवे लावायचे असतात. वसुबारस म्हणजे वसु म्हणजे गाई आणि बारस म्हणजे द्वादशी, म्हणजे वसुबारस याचा अर्थ की गाईची पूजा करण्याचा दिवस असतो. त्यामुळे आपण या दिवशी गाईची पूजा करायची असते. आता गाई आपल्याला सिटीमध्ये ना कोण कोण जातं गोट्यामध्ये, पण आता ज्याला शक्य नाही ते काय करतं, घरीच पूजा करतं. आणि घरीही पूजा केली तरी आपण खूप श्रद्धेने केली तर ते देवापर्यंत पोहोचते. तर असं आता छानशी रांगोळी ही दारात काढली होती. सकाळीच रांगोळी काढली होती, पण संध्याकाळी थोडीशी अशी विस्कटली होती. मुलं म्हटलं की तेवढं थोडंफार तरी येणारच. मग ते मी छान रांगोळी काढली होती. रांगोळी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर आता दिवे मला सगळीकडे लावून घ्यायचे होते आणि या दिवसापासूनच आपण सगळीकडे दिवे लावतात. ते आता या दिवशी बारा दिवे लावले जातात आणि म्हणून मग मी सगळीकडे दिवे ठेवून घेतले. तर वसुबारस म्हणून असं काढली होती गाई वासरू, आणि या दिवशी गाईची पूजा केली जाते म्हणून गाई वासरूच काढलं होतं मी छान. आणि घरात रांगोळी काढली होती, दारात रांगोळी काढली होती, त्यामुळे एकदम असं उल्हासदायक वातावरण झालं होतं. आणि रांगोळी तर सगळ्यांना इतकी आवडली ना, पण वेळ जातो, पण रांगोळी काढायला मला खूप आवडतं. आणि या दिवसापासून आपल्याला आकाशी दिवे लावायचे असतात, छान छान घर सजवायचं असतं. तर आता माझं घर कसं सजवलं मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी दाखवेल, तर थोडंफार तुम्हाला लक्षातच आलं असेल. तर छान सजवायचा प्रयत्न केला आहे. तर कसं दिवाळी असले ना असं छान वाटतं. नंतर मग दिवे लावले, नंतर गाई वासरांची पूजा करायची होती. तर आता गोपद्म काढलं मी रांगोळी म्हणून. आणि नैवेद्यामध्ये काही एवढं जास्त करणार नव्हते आज मी. नैवेद्य फक्त आहे ना बाजरीची भाकरी आणि गवारीची शेंगच असते. तर इथं मी दे गाईंची पूजा केली आहे, गाई वासराची पूजा केली आहे. तर गणपती बाप्पाचा अभिषेक घेतला, पण नंतर बाळकृष्णाचा, परत छोटी गाई आहे, मोठ्या गाईचा काय अभिषेक केला नाही, पण छोट्या गाईचा मी अभिषेक करून घेतला. तर अशी पूजा मांडली आहे. वसुबारसेला कोणी कोणी उपवास करतं, तर माझाही उपवासच होता या दिवशी. आपल्या मुलांना चांगलं आरोग्य लाभण्यासाठी, सुख समृद्धी लाभण्यासाठी हा उपवास केला जातो. तर मीही केला होता आणि छानशी पूजा मांडून घेतली. तर पूजेत कसं असतं, काय एवढे जास्त नियम नसतात ग वसुबारसचे, पण केल्यानंतर खरंच खूप छान वाटतं का. आणि या दिवशी बारा दिवे, तर आता इथं मी आहे ना सगळीकडे बारा दिवे लावून घेतले. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये तसं गाईला खूप पवित्र मानलं जातं. तर गाईमध्ये तेहतीस कोटी देव असतात, त्यामुळं मग आहे ना आपण तेहतीस कोटी देवांची पूजा करू शकत नाही. त्यामुळं मग आपण गाईची पूजा केली तर आपल्याला तेहतीस कोटी देवाचं पुण्य लागतं असं म्हणलं जातं. त्यामुळं गाईची पूजा केली जाते. आणि बघा, दिवाळीचा पहिला दिवस आपण गाईच्या पूजेने करतो, म्हणजे गाईला खरंच खूप महत्त्व आहे. तर पूजेच्या अगोदरच मी स्वयंपाक करून घेतला होता. तर म्हणलं प परत नंतर घाई घाई नको, त्यामुळं घेतला होता. पण आता मी पूजेची तयारी करायची, मग नंतर स्वयंपाक करायचा, म्हणून मग म्हणलं चला लवकर करून घेता येईल. तर आहे ना या दिवशी आहे ना गवारीची शेंगच खाल्ली जाते आणि या दिवशी चपाती म्हणजे गव्हाचं अन्न खाल्ले जात नाही. त्यामुळं मग म्हणलं नको, आपण बाजरीची भाकरी आणि एक दिवस काय का खायला काय हरकत आहे असं माझंही म्हणणं होतं. त्यामुळं मग फक्त गवारीची शेंग. आणि माझा उपवास असल्यामुळे मला संध्याकाळी सोडायचं होतं. आता कोणाकोणाकडे ना पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. आता या दिवशी आहे ना रमा एकादशी असते, त्यामुळे कोणाकोणाचा उपवासच असते, म्हणजे ते फक्त खिचडी खाऊ शकतात. आणि आता आहे ना बाहेरचे आवाज, आता तुम्हाला थोड्या दिवस आहे ना फटाके आता कुठ कुठं पण असू द्या, रात्री इथे तर दोन दोन वाजेपर्यंत फटाके वाजवले जातात. तर एवढा आवाज आहे, किती वेळ तुम्ही हे करा तरी काही आवाज जात नाही. तर असो, तर आता गवारीची शेंग मी एकदम सिंपल करते, पण या दिवशी आहे ना जे भाजी असतात त्याचं इतकी टेस्ट लागते. तुम्ही सिंपल करा नाही तर खूप घालून करा, पण या ज्या दिवशी नाही का ज्या भाज्या असतात त्या भाज्या केल्या ना ते एक चवीला अप्रतिम लागतात, तुम्ही सिंपल केली तरी. तर तर गवारीची शेंग कशी करायची मी हे तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा गवारीची शेंग चांगली धुवून घेतली मी आणि तेलामध्ये जिरे, मोहरी, हिंग टाकला आणि आपल्याला आहे ना ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची आणि फक्त मी आहे ना हळद टाकली आणि हळद करपू नये म्हणून लगेच मग गवारीची शेंग धुतलेली होती तर ती टाकून घेतली. आणि मूळ म्हणजे मी गवारीची शेंग येते ना कवळी घेऊन येते, त्यामुळे ना जास्त पाणी ओतत नाही. गवारीची शेंग मला पाणी ओतलं ना असं टेस्टला एवढी चांगली वाटत नाही, त्यामुळं मग मी गवारीची शेंग अशीच बिना जास्त पाणी बिणी टाकत नाही शिजण्यासाठी, अशी फक्त वाफेवर करते. तर खूप छान लागते मला, मला पहिल्यापासून अशीच आवडते, त्यामुळं मग मी अशी बनवते.
पण तुम्ही एकदा बनवून बघा, खूप टेस्टी लागते. ते पाणी टाकलं ना भाज्याची चव कधी कधी आहे ना खरंच खूप कमी होते, त्यामुळं फक्त थोडा वेळ जातो एवढंच होतं. तर आता इथं बाजरीच्या भाकरी करण्यासाठी मीठ आणि पाणी एकत्र करून घेतलं, कारण बाजरीच्या भाजीला सॉरी <laughs> बाजरीच्या भाकरीला टेस्ट येण्यासाठी मीठ महत्त्वाचं असतं. आपण साध्या भाकरीमध्ये मीठ काही टाकत नाही, पण बाजरीच्या भाकरीत आपल्याला आवर्जून मीठ टाकावं लागतं, तर त्याच्यामुळं चवीला खूप छान लागते. तर आज मी ही बाजरीची भाकरी आणि मी एक किलोच आणलं होतं, कारण बाजरीचं भाकरीचं पीठ आहे ना खूप दिवस घरात ठेवलं ना ते असं कडवट लागतं, त्यामुळं मग जेवढं खायचं आहे तेवढंच मी काय करणार आहे एक एक किलोच दळून आणणार आहे. तसं आम्हा दोघालाही म्हणजे सरांनाही मलाही आहे ना बाजरीची भाकर एवढी काही असं आवडत नाही आहे, पण असं काय असेल तर आम्ही आवर्जून खातो. तर असं तर इथं भाकरी करायला घेतल्या होत्या मी, आणि भाकरी काही जास्त करायच्या नव्हत्या, दोन तीनच करायच्या होत्या, पण तेवढ्याच करून घेणार होते. तर एकीकडे ना मी असं वाफ लावायला ठेवली आणि त्याच्यामध्ये त्याच्यात आहे ना फक्त आपल्याला नंतर शेंगदाण्याचं थोडं मोठं गूळ टाकायचं आणि चवीपुरते लाल तिखट टाकायचं, एवढं टाकायचं आणि थोडंसं पाण्याचा शिपका मारायचा. तर आपली गवारीची शेंग रेडी आहे, पण चवीला अप्रतिम लागते. तुम्ही खरंच नक्की करून बघा. मी तर जर वेळेस करते ते अशाच पद्धतीनं करते, कांदा टोमॅटो टाकत बसत नाही. तर आता इथं बाजरीच्या भाकरी करायच्या होत्या, तर मळून घेते. बाजरीची भाकर तसं सोपी असते. तर आता मी बाजरीची भाकरी करून घेतली. तर अशी बाजरीच्या भाकरी आणि गवारीची शेंग असा नैवेद्य मी ठेवला होता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. हॅपी दिवाळी.